New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील जुना सांगली नाका परिसरातील अरुंद रस्त्यामुळे वाहतूक कोंडी नित्याची झाली आहे. त्यामुळे प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या महासत्ता चौक रस्ता रुंदीकरणातील अडथळे काढण्याबाबत महानगरपालिकेनं 6 जणांना नोटीस बजावल्या होत्या. अखेर आज आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्यासह पथकानं जेसीबीच्या सहाय्यानं अडथळे हटवले. त्यामुळे आता रस्ता रुंदीकरणाचा मार्ग मोकळा झाला आहे. इचलकरंजी सांगली मार्गावर नेहमीच वाहनांची मोठी वर्दळ असते. शहरात प्रवेश करणारा हा मुख्य मार्ग असून राजवाडा चौक ते जुना सांगली नाका आणि महासत्ता चौक परिसर रुंदीकरणाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. याच परिसरात शाळा, महाविद्यालयानं वाचनालय, न्यायालय यासह अनेक शासकीय कार्यालयही आहेत. या मार्गावर रस्ता अरुंद असल्यानं वारंवार वाहतूक कोंडी होत असते. अनेक वेळा लहान मोठे अपघात होऊन बळीही गेले आहेत. या मार्गावरील वाहतूक कोंडी नित्याची असल्यानं नागरिक त्रस्त आहेत. माजी नगरसेविका संगीता आलासे यांनी रस्ता रुंदीकरणासाठी नगरपालिका सभागृहात ठराव करण्याबरोबरच आंदोलनही केलं होतं. 5 वर्षापूर्वी रस्ता रुंदीकरणात येणारं हनुमान मंदिर स्थलांतर केलं होतं. तरीही वाहतूक कोंडी नित्याची असल्यानं रस्ता रुंदीकरणाची मागणी होत होती. त्यामुळं महानगरपालिकेनं रस्ता रुंदीकरणात बाधित जागेवरील अनधिकृत बांधकाम काढण्याबाबत इसाक गवंडी, शब्बीर भेंडवडेकर, झाकीर बागवान, रफिक बागवान, कुमार लोणकर आणि अरबाज पठाण या 6 जणांना 15 दिवसापूर्वी नोटीस बजावल्या होत्या. तरीही ते बांधकाम काढलं नाही. परिणामी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांच्यासह नागरिकांनी रस्ता अतिक्रमण मुक्त करून रुंदीकरणाची मागणी केली होती. त्यामुळे आज सकाळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त सोमनाथ आढाव यांच्यासह पथक ते बांधकाम काढण्यासाठी पोचलं. जेसीबीच्या सहाय्यानं बांधकाम हटवताना काही गाळेधारक दुकानदारांनी विरोध करत साहित्य काढण्यास मुदत देण्याची मागणी केली. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी साहित्य काढण्यास महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची मदत घेण्याच्या सूचना केल्या. अखेर पोलीस बंदोबस्तात हे बांधकाम हटवलं. त्यामुळे आता रस्ता रुंदीकरणाचा मार्ग मोकळा झाला आहे.